पहिल्या उदाहरणाला सुरुवात करू. एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी पंचेचाळीस सेंटीमीटर व रुंदी सव्वीस सेंटीमीटर आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ किती? आता इथे दिनदर्शिकेच्या पानाचे, दिनदर्शिका आहे याचा आकार जनरली हा आयत असतो, आयताकृती असतो. तर समजा ही जर जी दिनदर्शिका आहे तर हिची पानाची लांबी जी आहे ती पंचेचाळीस सेंटीमीटर आहे आणि रुंदी जी आहे ती दिलेली आहे आपल्याला सव्वीस सेंटीमीटर. मग आता आपल्याला इथे पानाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी, किंवा तुम्ही एल इंटू बी सुद्धा लिहू शकता, लांबी गुणिला रुंदी. तर आता आपली लांबी जी आहे ती दिलेली आहे इथे पंचेचाळीस सेंटीमीटर आणि रुंदी आहे सव्वीस सेंटीमीटर. या दोघांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. गुणाकार आपण इथे करू पंचेचाळीस गुणिला सव्वीस, सहा पंचे तीस, हातचे आले तीन, सहा चौक चोवीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस. आता परत आपण इथे दोन या पंचेचाळीसला गुणणार आहोत. बे पंच दहा, हातचाला एक, बेचोक आठ, आठ आणि एक नऊ, याची बेरीज करू शून्य सात, नऊ आणि दोन अकरा, म्हणजे एक हजार एकशे सत्तर क्षेत्रफळ इथे आलेलं आहे. याचं जर आपण एकक बघितलं तर हे सुद्धा सेंटीमीटर आहे आणि हे सुद्धा सेंटीमीटर, म्हणजे सेंटीमीटरचा वर्ग, म्हणजेच आपण इथे चौरस सेमी असं लिहू शकतो किंवा सेंटीमीटरचा वर्ग असं लिहू शकतो. म्हणून पानाचे क्षेत्रफळ बरोबर एक हजार एकशे सत्तर चौरस सेमी. इथे आपण उदाहरण क्रमांक एक जे आहे ते पूर्ण केलेले आहे. उदाहरण एका त्रिकोणाची उंची तीन पॉईंट सहा सेमी व पाया चार पॉईंट आठ सेमी आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आता आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे सूत्र इथे आपण लिहून घेतलेलं आहे. या सूत्राचा वापर करून आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. आपण सूत्र आपण इथे लिहिलेलंच आहे, त्यामुळे आपण हे सूत्र त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर अर्धा पाया गुणिला उंची. तर आता आपण इथे उंची जी आहे ती दिलेली आहे तीन पॉईंट सहा गुणिला हा अर्धा आपण तसाच लिहिला आणि पाया दिलेला आहे चार पॉईंट आठ.
यांचा गुणाकार करायचा आहे. सुरुवातीला आपण दोननी या चार पॉईंट आठला भाग देऊ. बे एक बे, बे दुणे चार, हा पॉईंट असल्यामुळे इथे पॉईंट दिला. बे चौक आठ म्हणजे इथे दोन पॉईंट चार गुणिला तीन पॉईंट सहा यांचा गुणाकार आपल्याला करून जे उत्तर येईल ते त्रिकोणाचं क्षेत्रफळ असेल. दोन पॉईंट चार गुणिला तीन पॉईंट सहा. आपल्याला हे जे पॉईंट आहे हे पॉईंट सध्या विचारात घ्यायचे नाही, आपण सरळ गुणाकार करू. सहा चौक चोवीस, सातशे आले दोन, सहा दोन्ही बारा आणि दोन चौदा, तीन चौक बारा, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि सात. याची बेरीज करू. चार, चार आणि दोन सहा, सात आणि आठ. आता इथे एक दशांश चिन्ह होतं आणि इथे दशांश चिन्ह होतं, म्हणून आपल्याला हे एक आणि हे एक असे दोन दशांश चिन्ह दोन घरं सोडून आपल्याला दशांश चिन्ह इथे द्यायचं आहे. एक आणि दोन, एक आणि दोन, म्हणून इथे आठ पॉईंट सहा चार क्षेत्रफळ असल्यामुळे चौरस, आता इथे सेमी आहे म्हणून आपण चौरस सेंटीमीटर हे युनिट लावणार आहोत. म्हणून त्रिकोणाचे क्षेत्रफळ आठ पॉईंट सहा चार चौरस सेमी आहे असं आपल्याला शाब्दिक उदाहरण असल्यामुळे वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. आता तिसरं गणित सोडवू सोडवू. एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर पॉईंट पाच मीटर आणि रुंदी तीस पॉईंट पाच मीटर आहे. त्याचा दर हजार रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत किती? आता इथे आयताकृती भूखंड दिलेला आहे म्हणून आपण इथे लिहू भूखंडाची क्षेत्रफळ आधी आपल्याला काढावं लागेल. भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर एल गुणिला बी म्हणजेच लांबी गुणिला रुंदी. इथे लांबी दिलेली आहे पंच्याहत्तर पॉईंट पाच गुणिला रुंदी दिलेली आहे तीस पॉईंट पाच मीटर. याचं क्षेत्रफळ आपण काढून घेऊ, गुणाकार करू. पंच्याहत्तर पॉईंट पाच आणि तीस पॉईंट पाच गुणाकार आपण पॉईंट कन्सिडर न करता करू. पाच पाच पंचवीस, सातशे आले दोन, पाच पाच पंचवीस आणि दोन सत्तावीस, सातशे आले दोन, सात पाच पस्तीस आणि दोन सदतीस. परत आता शून्याने जर इथे आपण या संख्यांना भाग गुणाकार केला. परत आपण शून्याने आता या संख्यांना जर गुणलं तर इथे शून्य शून्य आणि शून्यच येईल. त्यानंतर तीन पाची पंधरा, हातचाला एक, तीन पाची पंधरा आणि एक सोळा, हातचाला एक, तीन सात एकवीस आणि एक बावीस. याची आपल्याला बेरीज करायची आहे. पाच सात, सात आणि पाच बारा, हातचाला एक, सहा आणि एक सात आणि तीन दहा, हातचाला एक. अशा प्रकारे आपल्याला इथे दोन लाख तीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही संख्या मिळालेली आहे. तर आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. दशांश चिन्हानंतर इथे एक घर आहे आणि दशांश चिन्हानंतर इथे एक घर आहे, म्हणून हे दोन घर सोडून आपण इथे दशांश चिन्ह दिलं. हे झालं भूखंडाचं क्षेत्रफळ. भूखंडाचा दर प्रतिचौरस हजार रुपये मीटर आहे. म्हणून आता आपल्याला क्षेत्रफळ मिळालेलं आहे. भूखंडाची किंमत काढू. भूखंडाची किंमत बरोबर भूखंडाचे क्षेत्रफळ गुणेला दर, त्याचा दर आपल्याला दिलेला आहे हजार. क्षेत्रफळ आपल्याला मिळालेलं आहे, हे आपण इथे लिहून घेऊ, गुणेला हजार. याचं जे उत्तर आहे हे आपल्याला अशा प्रकारे मिळणार आहे. कारण या संख्येला हजारनी गुणलं म्हणजेच या संख्येवर आपण तीन शून्य दिले आणि आता आपल्याला दशांश चिन्ह आहे ते दोन घरांच्या आधी द्यायचं आहे, म्हणून आपण इथे आता दोन घरं पाहू तर दोन घरं येतात शून्य शून्य आणि याच्या आधी आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणून इथे आपलं उत्तर येणार आहे तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास. भूखंडाची किंमत तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास आहे असं आपल्याला वाक्यामध्ये इथे उत्तर लिहायचं आहे. इथे आपण उदाहरण क्रमांक तीन सोडवलेला आहे. उदाहरण क्रमांक चार आणि पाच पुढील व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत.